महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. फायरमन शेख फिरदोस शेख रहीम यांचा बांधकाम परवाना रद्द करा, पाशा खतीब. हिमायतनगर नगरपंचायत येथे अग्निशमन दलात फायरमन म्हणून शेख फिरदोस शेख रहीम हे काम करत आहेत. त्याचबरोबर त्यांनी बांधकाम परवाना काढून हिमायतनगर शहरात रस्त्याचे व नालीचे बांधकाम करत आहेत. एकच व्यक्ती अग्निशमन दलात फायरमन व कंत्राटदार असे दोन कामे कसे काय करू शकतात, असे म्हणत ज्येष्ठ नागरिक पाशा खतीब यांनी या विरोधात नगरपंचायतीकडे लेखी तक्रारीद्वारे शेख फिरदोस शेख रहीम यांचा बांधकाम परवाना रद्द करण्यात यावा अशी मागणी केली आहे. कारण एक व्यक्ती नोकरी व ठेकेदारीचे काम करू शकत नाही असे त्यांचे म्हणणे आहे. त्यांचे पाशा खतीब यांनी कारणही दिले आहे. ते म्हणत आहेत की अग्निशमन दलात फायरमनचे काम हे अतिदक्षता विभागात येते. अतिदक्षता विभागात काम करणारा व्यक्ती बांधकामाच्या ठिकाणी कसे काय उपस्थित राहू शकतात? तसेच त्यांनी कुठल्याही प्रकारे शासनाला मी दोन ठिकाणी एकाच वेळी काम करत आहे असे शपथपत्र दिलेले नाही. दोन ठिकाणी एक व्यक्ती असे काय काम करू शकतो, असा सवाल हिमायतनगर नगरपंचायतीला पाशा खतीब यांनी विचारला होता. फरहान व्हिजन प्रायव्हेट लिमिटेड व टेरामेर इंडिया लिमिटेड या दोन्ही कंपनी खाजगी असून फरहान व्हिजन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे संचालक असलेले शेख फिरदोस शेख रहीम हे टेरामेर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या एजन्सीने या कार्यालयास तात्पुरत्या स्वरूपात बाह्यस्त्रोत पद्धतीने पुरवठा केलेले मनुष्यबळ कामगार आहेत. शेख फिरदोस शेख रहीम हे एक खाजगी व्यक्ती असून शासनाच्या विभागात शासकीय अथवा निमशासकीय सेवेत नाहीत. विषयांकित प्रकरणी शासनाची कुठलीही फसवणूक अथवा भ्रष्टाचार झालेला नाही. या कार्यालयाचा कोणताही अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने पदाचा गैरवापर केलेला नसल्यामुळे कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची अथवा गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता वाटत नाही, असे नगरपंचायतीने पाशा खतीब यांना लेखी पत्राद्वारे कळविले आहे. जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कार्यवाही करावी, अन्यथा शेख फिरदोस शेख रहीम व नगरपंचायत हिमायतनगर यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठात दाद मागणार असल्याचेही आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. दाऊद गाडगेवाड, हिमायतनगर, महाराष्ट्र पर्व न्यूज.